नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. समर्थ पतपेढीत ठेवलेले पैसे परत मिळवून द्या, वयोवृद्ध ठेवीदारांचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. धुळ्यातील समर्थ पतपेढीचे सभासद असलेल्या वयोवृद्ध ठेवीदारांच्या या पतपेढीत गेल्या अनेक वर्षांपासून करोडो रुपयाच्या ठेवी ठेवलेल्या आहेत. मात्र पतपेढी सभासदांना त्याची रक्कम द्यायला तयार नाही. याबाबत ग्राहक संरक्षण न्यायालयाने देखील सभासदांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. तरी देखील पतपेढी यांचे पैसे वापस द्यायला तयार नाही. यातील अनेक ठेवीदारांचा मृत्यू झालेला आहे. त्याकरिता जिल्हा प्रशासनाने याबाबत सदरील प्रकरणात लक्ष घालून आम्हाला आमचे पैसे परत मिळवून देण्यासाठी मदत करावी, अशी मागणीचे निवेदन आज वयोवृद्ध सभासदांनी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केलेले आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी वयोवृद्ध सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समर्थ पतसंस्थेचा ठेवीदार आम्ही आमच्या कष्टाची ठेवी ज्येष्ठ नागरिकांनी तिथे ठेवले आहे. गेल्या प्रदीर्घ कालापासून आम्ही प्रयत्न करतो आहे. आम्हाला उच्च न्यायालय आणि हायकोर्ट यांचा निकाल आमच्या हाती आहे, परंतु धुळे न्यायालयाकडनं विलंब होत आहे. बाकी काही नाही, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि ते फक्त तारीख पे तारीख देत आमच्या कष्टाची पैसा, आमच्याकडे दुर्घटना घडल्या सगळ्या, तरी पण आम्हाला विपत्कालीनसुद्धा आम्हाला पैसा मिळाला नाही. आणि आमच्या सहवेदना आम्ही व्यक्त करण्याकरता कलेक्टर साहेबांकडे आलो आहे. त्यांना विनंती केली आहे की आम्हाला न्याय मिळवून देण्याचा कामी आपली मदत पाहिजे आहे, तरी मदत मिळावी आणि आपलं सर्वांचं सहकार्य लाभावं अशी आमची इच्छा आहे.
आम्ही सगळेजण काळे फिती लावून निषेध व्यक्त करत आहोत.
आज आम्ही एक महिन्यापूर्वी उपोषणाची नोटीस दिली होती, परंतु त्याचं उत्तर न आल्यामुळे आज आम्ही निषेध व्यक्त करायला आलो आहे. तरी आमचं वय लक्षात घेता आणि आम्ही त्रस्त झालो आहोत, तरी आमचा कष्टाचे पैसा आम्हाला मिळावा ही विनंती आहे.